Guys लपडा आला काय माहिती का, पाऊसच आला ना, ती काही छत्री नाही आणली. यो काय डोरेमॉन झालाय, डोरेमॉन झालाय यो डोरेमॉन. तो बघ कुठं बघ. हॅलो गाईज, तर कसे तुम्ही? स्वागत तुमचं रितेश कर्डे यूट्यूब चॅनलमध्ये. तर मित्रांनो आता मी चाललो आहे किरण भाऊंच्या तिथं. किरण भाऊचा बर्थडे बघूया तिकडं कोण कोण आलाय, काय विषय आहे, चला तुम्हाला दाखवतो. असंच ब्लॉगला कंटिन्यू राहा. आजच्या ब्लॉगला जाम मजा यायचे. बघू तिकडे काम काम काय राहिलं काय नाही. बोकड आहे मस्त. चला बघू काय झालंय का नाही, झाला तर असेल पका लेट जातो मी. चला जाऊन बघू काय विषय काय नाही. तर काय रस्त्यात भेटला आपल्याला दर्शन बाय म्हणतो भाजी आणा. दीप भाई पण आमच्या दीप भाई कसं वाटतंय ना? आज पण बर्थडे आहे किरण दाचा, फुल सोय आज पण बकरा बिकरा आहे, काय विषय नाही.
बर्थडे आज.
हा इकडं त्याला आज बाकरा आहे.
काल काल बिर्याणी होती, आज बकरा आहे.
विषय आडे आमचा दोन दिवस, पण आम्ही काय आमचा संपत होता दर्शनाचा. आज आम्ही फुल ताव मारणार आहे.
मग आज कालचा वसूल करणार आहे आज.
काय तर वसूल करणार शंभर टक्का. काय दर्शा? आता चला भाजी आता जातो वाकसला दूध आणि भाजी आणायचे. नंतर जातो किरण दाखा दाखवतो, तो पण तिथं बसलेला, त्याला आवाज दिला. चला काय आपल्या ईगल ग्रुपचा बॅनर बघ कसला कडक लागलाय. नात करते का
मी बघ ऍडव्होकेट दर्शन शेट्टीला.
अरे काय आपलं तिघांचं बोलू डायरेक्ट खालते आहेत बघा, नाद नाही करते का, यालाच लागतंय.
चलो.
चलो तो हम चल. काय लपडा आला काय माहिती का, पाऊसच आला ना, ती काही छत्री नाही आणली. हा, डोक्याला ताप झाला मस्त. या बघा पाऊस बघा आता भिजा काय आता फुकटच्या फुकट भिजायला लागेल. आला इकडे
कपडे राहिले घालायला सगळं ओलं आलं शेतावर जाऊन.
अंडरपॅन्ट पण नाही राहिली.
जुने अंडर पण काढलेत, विचार करायची गोष्ट आहे. नवे सगळे भिजलेत.
पावसाळी असतं असतं डोक्याला ताप. हा.
शेतावर जायचा, मेहनत करायची, ते आहे का घरी नाही बसत.
येड्या तुला वाटलं असेल सांगितलं तर याला माहित होतं शेतात तेव्हा आम्ही लावायला जातो.
लावला यायला तेव्हा लावला मग आता काय लावलं राब आला नाही अजून.
हा आमचे लावित नाही म्हणून आता.
आमच्या संग मदतीस.
हम्म, हे हे येड्या. तुम्ही मदत करायचं यो बांधव जाऊन बसायचा काय त्याची मदत करायला. चला आता काय भिजायला तर लागणार शंभर टक्का. त्याच्याकडे छत्री आहे तरी देत नाही तो, छत्री असून पण देत नाही. इकडे पाऊस पडतो.
यो काय डोरेमॉन झालाय, डोरेमॉन झालाय यो डोरेमॉन. इकडं बघा किती पाऊस पडतोय, वाटोला लावला पावसाने. आदमी एक इंसान आहे.
वाटो लावला.
भिजा आता, भिजा. भिजलो जरा आता.
अंडरपॅन्ट नाही आले घालायला, काय काय नाही.
त्यासाठी बाजूला करून अंडरपॅन्ट सासवाच्या. अरे भिजलाय यो पण आतमध्ये.
समोर एवढे वागत बाजू तर भिजलच ना.
तो बघ कुठं बसतोय. नको चल भिजलो आता.
नाही नाही
One hour later.
तर गाईज हे बघा चालू केलं आपला बर्थडे, हॅपी बर्थडे. याला काला ठेवलं कडेला? तापलं म्हणजे काय ताप, आम्हीच गाराटलो.
सांगितलं छत्रीने नाही भिजले
या खेळायला या पोराव.
हे बघा जाईल त्यांशी गेम गेम हे यायला ते काहीतरी.
हे बघा चार फोर फिंगर फोर फोर ते काय म्हणतात ते नॉच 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 चल ते
चल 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 समजून घे. तर जर कपडे एवढं बद ऊ ऊ ऊ थांब पाडायचं, मीच पाडायचो. भिजलो का रे आपण? हा मग चला मग.
A few moments later.
तर गाईज आता दीप आहे, दर्शन आहे आणि मी आता चाललो किरणदाच्या बड्डेला. काय सांगू नका यार, वापस दोनदा भिजलो ना, आता असं घबरून झालं झालं काय विषय नाही. चला जाऊ बघू कोण कोण आलाय बड्डेला. चला पुढचा कंटिन्यू बघू काय होतंय काय घडतंय बिघडतंय. पण निघत दीप ब्लॉग चालू असतं ते एक माणूस आपल्या ब्लॉगमध्ये लय खतरनाक दिसला असताना
मुवमेंट
मुवमेंट म्हणजे डायरेक्ट दर्शन सांगू शकतो, दर्शन नीडू कथम डायरेक्ट पडलं.
खतम. गाडी
मग काय जाऊ चला आता.
कधी आज आले वाटतं.
तर काय आता आपण आलो आपल्या ईगल ग्रुपची पोरा जमल्यात.
तर काय रक्त बूस केलं
ओ
उपाध्यक्ष
कालचा डायलॉग फेमस झालाय शंभर टक्के. रणजित दादा म्हणे दिसतोय बघ, क्लिअर आहे क्लिअर आहे.
तो दिसत नाही पण नीट नीट आता दिसतो.
फुल क्लिअरिटी.
रुको जरा रुको ये
Идем дальше. Идем дальше.
Boy. अरे
नमस्कार,
तर मॅसेज पाठव
अरे
कसे आहेत, बरे आहेत ना?
तुला
अरे अरे
अरे
राजीला रावले बाद गुंगा बायलाचा मालक
हे कोण आहेत? या काय असं करतोय?
त्या या चावला होता.
काय चाललंय त्याला?
तुझ्या तू आलाय कशाला? बोलवलंय का तुला?
नाही बोलावलं ना म्हणून आलो ना.
ए ए बकरा त्यानेच कापलाय, खाणलाय त्याने, तुला जेवायला त्याच्यामुळे भेटणार आहे, त्यामुळे त्याला नको बोलू तू कशाला आलाय.
काय हो लक्षात ठेव काय.
शंभर टक्के तो ये.
दीप शेट पण आले आपल्या इकडे. दादा कसं वाटतंय?
आपल्या इगल ग्रुपची पोरं आता सगळी शब्द नाही ठेवले काय बोलायला.
कुछ बोलने को बाकी नहीं रखा. हर एक दर हॉटेल बागेश्वरी वाल्यांच्या रोज एक बकरा कापायला लाभ, दररोज एक एक बकरा कापी चाललाय हो. त्या बकऱ्यांच्या बायका काय बोलतील?
इकडे करण नाली साहेब.
बुद्धीचे सगळे पोरांनी मारून टाकले. बुद्धी म्हणजे यांची पहिली बकरी होती, तिची सगळी पोरा आहे दररोज.
माहित आहे. आता तिचा बुद्ध बुद्धी नाव काय ठेवला सांग. बुधवारी झाला म्हणून.
अं, तिच्या सगळ्या पोरांना दररोज एक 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 कापतो बर्थडेला.
वंशावळ संपवत चालवली.
सगळं वंशाने डोळ्याला घेतलं.
वंश त्यांचा नाश करायला घेतला त्यांनी, त्यांच्या वंशाचा नाश चालवला गेला.
वंशावळ म्हणजे मिटवण्याच्या वाटे मागे येतो.
हा, याने प्रश्न विचारला मला.
गाईज, बर्थडे बॉय यो नक्की बर्थडे कोणाचा आहे?
यो यो आडवा.
हॅपी बर्थडे बालूचा बर्थडे आहे. तुझ्याकडे बर्थडे? अरे
तुम्ही बघू शकता बर्थडे बॉय, त्यांनी आज परत बुद्धीची जेवढी बकरीची पिल्ली होती तेवढी कापून टाकली, एक एक मारून खाल्लेली आहेत. आणि हॉटेल बागेश्रीवाल्याचा रेकॉर्ड मारलाय. दररोज एक एक बकरा कापतोय हो.
दरवर्षी इकडे कैलास भाई दाराला होता दाराला.
हे आणि एक खाटी खाणार आहे बकरी त्यांची.
नवीन ब्लॉगर नवीन ब्लॉगर उतरवलाय दादे घराचा.
या दादा, या या आतमध्ये या, तिकडे कोपरा कोपरा
नवीन नवीन ब्लॉगर उतरवलाय
ब्लॉगर नाही,
आयडी सांग त्यांची.
संदेश.
ब्लॉगर नाही, पण तुमच्या व्हिडिओला व्ह्यूज वाढा आम्हाला बोलायला लागतो आणि तो तशाने वाढणार.
हा ते बरोबर आहे.
ते बघ तो.
तर काय आपला आगे होम परदेश आणि आपल्या ब्लॉग मध्ये कसं वाटलं तुला?
एकदम मस्त.
भाऊला सपोर्ट करा.
तुम्ही मांडला
आणि किरण भाऊचा बर्थडे, किरण भाऊला पण विश करा सर्वांनी.
<laughs> ये ये चालू आहे. यो कसे आहेत? बरे आहेत ना?
रणजितने काय गिफ्ट दिली?
या काय काय त्याला वाटला त्याला वाटला
ए त्याने बघ काय आणले आणि इकडं.
इकडे बघू रे कशी आहे ती पण.
हा, ते आपल्या पोरांना पण घे.
द- दर्शन दर्शन भाऊ इकडे बिझी आहेत.
ओ आहेत इगल ग्रुप मधले गुपचूप अं, काय बोलतात त्या
दर्शन भाऊ बिझी आहेत. कुणाशी बोलता?
नाही, ते दिवसा घरात राहतात, रात्री बाहेर निघतात, म्हणजे समजून जा तुम्ही.
समझ रहे हो? समझ रहे हो आप? समझ रहे हो ना?
कोण? ए जाऊ दे सर, जाऊ.
नको जाऊ दे, येईल बाबाचे बोल.
ये
लेट पण थेट. हा ते जाऊ शंभर.
येस, बरोबर पियानो घेऊन आणि एक दुसरा डायलॉग आहे, ते रील मध्ये पाहायला भेटतील.
आ, ते आपण एक केलती पण आज वेगळी.
तशीच करायची पण एक्सचेंज करायची थोडी माझ्या.
कुणाचा बर्थडे? <laughs>
बोकड्यावाल्याला बोकड्यावाल्याचा बर्थडे, चार बोकड कापलं.
ए चल ना, ए. काय आता काल
त्याला अरे अरे
अरे कपिल आलेलं आहे. अरे अरे
कपुली आली, कपुली आली.
ए थांब थांब थांब, काहीतरी पिशवी दिसते, काहीतरी आणलं.
हा दिसते,
मॅन कापड आहे हे.
बोकडाची चादर आणली वाटत.
मॅटिंग आणले.
मॅटीन आणले बकडा बसायला.
नाही नाही, त्याला आता लावायला जायचे का? लावून झाला.
लावायचीच नाही, लावायचीच नाही, कामाला जायचे उद्या.
ए, त्याने सगळी जमीन विकली.
अ- अरे काय आणलं? काय खायला आणलं का? अरे भाविक बो काय आणलाय?
काला आणलाय, खाला नाही आणला. इथं काय आलोय?
बो काय आणलाय?
दाखवायचा नसतो का बे आता?
ए, तू मॅचिंग आणलाय का? तू मॅचिंग आणलाय? तू मॅचिंग काय आणला?
अरे हॅपी बर्थडे, तू दिसलाच नाही मला.
अरे,
मॅच झाला ना लाईट.
तुला वाटला नाही याचा बर्थडे?
हा, याचा बर्थडे वाटतो. कोणता खातो रे?
त्याचा बस.
बालू आहे.
नुसतं बसून राहिलेत कामा करायची तर. आमचे दादा एवढे काम करतात, या बघा. अरे करता ना ग्ला अरे ग्लास घेतल्यात.
मेन काम आहे, मेन काम आहे हो.
पाणी नाही भेटला तर काय होईल?
पाण्याचं पुण्य जास्त आहे, भात नाही भेटलं तरी चालेल.
पण पाणी पाहिजे. हे बघ कसं बघत.
अध्यक्ष आहेत ना कडेला.
लग्न आहे याच.
लप्पा ग्रुप
एक
लप्पा ग्रुप.
ह्यो इकडं ए बिनकामाचे बाहेर. ऊ. तर काय जात आम्ही बसलो जेवायला.
गावाला बसतो.
अजय होय सगळे हे बघ इकडं पण सगळे बसले जेवायला.
भाव खाऊन घ्या, चाकून घ्या.
बरं रे का?
एक नंबर.